मग आपले कळंबोली पोलीस स्टेशनचे सचिन गवळे यांनी त्याची ओळख पटवली. एका मुलाचं त्याच्यातलं नाव कळालं आपल्याला, संजोत दोडके म्हणून. मग सगळे आपण टीम्स ऍक्टिव्हेट केल्या, त्याचा शोध घ्या. मग युनिट 2चे एक हवालदार आहेत, काय नाव त्यांचं? सूर्यवंशी. त्यांना कळालं की तो 200-250 मीटर अंतरावरच ते राहायला आहे. मग ते काही घरी नव्हते. मग पुन्हा टीम गेल्या क्राईम ब्रँचच्या, आमच्या टीम गेल्या. मग त्यांना उलवे परिसरात क्राईमच्या टीमला ती दोन लोक मिळाली, आणलं त्यांना. मग त्यांच्याकडे प्राथमिक विचारपूस केली की नेमकं काय प्रकार आहे. त्यांनी असं सांगितलं की बाबा आम्ही 1-1.5 वर्षापासून याला ओळखतो आणि 31st party करायचं ठरलं होतं. मग दारू विकत घेतली, या संजोत दोडकेनी दारू विकत घेतली, म्हणजे दोघं सोबत होते. याच्या घरी आले, एकमेकाशी फोनवर संपर्कात होते, दारू पिली. ती पित असताना तिची आई उठली, आईसोबत वाद झाला त्याच्या मुलाचा आणि आईचा, पार्टी कर रहे वगैरे असं. मग ते वाद झाल्यावर मग ते 1-1:30च्या सुमारास पुन्हा बाहेर गेले. बाहेर जाऊन पुन्हा काय दारू पिली काय आता ते निष्पन्न करायचं. पुन्हा ते वापस आले 4:30ला, पुन्हा दारू पीत बसले, उरलेली जी त्यांनी आणली होती. मग दारू पीत बसल्यावर हा जो मयत आहे जितेंद्र जग्गी, त्यांनी थोडासा आग्रह केला त्या दोन मुलांना समलैंगिक संबंध ठेवावा असा आग्रह टाईपच आग्रह केला. त्याच्यातला ह्याला राग आला आपल्या शुभमला, नाही शुभमलाच ना, हा शुभम नारायणी, त्याला राग आला. तिथंच एक इलेक्ट्रिकचा स्विच बोर्ड होता, तो घेतला आणि त्यांनी त्याच्या डोक्यात मारला मैताच्या, एकदा दोनदा तीनदा. तिघही नशेत होते. मारल्यावर तिची आई उठली. आई उठल्यानंतर ह्यांच्याशी आरडाओरडा, माझ्या मुलाला का मारता, तुम्हाला सोडणार नाही असं ती बोलायला लागली. हे सगळं आरोपीचं वर्जन आहे, आपल्याला कन्फर्म करायचंय. आज अटक केली, आज पीसी घेऊ आपण, व्हेरीफाय करू. मग हा जो दुसरा होता संजोत, तो त्याच्या आईची झटापट सुरू झाली. त्यांनी आईचा गळा आवळला. मग जाताना त्यांना वाटलं की आता जाताना दोन गोष्टी केल्या त्यांनी. हा जो शुभम आहे, शुभम नारायणीनी ह्याचं मोबाईल दोघांचे, ह्याचं वॉलेट, त्यानंतर टॅब एक होता आणि काही छोटे मोठे दागिने असे ते घेतले. स्विगीची बॅग होती, मला वाटतं त्याचीच बॅग होती, ती बॅग घेतली. आणि मग जाताना पुरावा नष्ट कसा करावा, दोघांनी डोकं लावलं. ते गॅस होती, गॅसचे सगळे ऑन केले. एक तर वास येणार नाही बॉडीचा आणि मग काय स्फोट बीट होईल आणि सगळं नष्ट होईल असं त्यांना वाटलं असावं, आणि मग ते सगळे निघून गेले. अशी ही एकंदर ब्रॉडर हकीकत आहे. तर आता.